हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. आज आपण फार दिवसाने व्हिडिओ टाकतोय, तर वेळ मिळत नव्हता म्हणून आपले व्हिडिओ येत नव्हते, पण मी प्रयत्न करेन की आता आपण डेली व्हिडिओ टाकत जाऊ. आणि तुम्ही आपल्या शॉर्ट्सना खूप छान प्रतिसाद देतात, त्याबद्दल thank you. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे ते आता तुम्हाला समजेलच. चला तर मग, आणि मस्त छान सकाळ झालेली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते की आज माझ्या घरी कोण कोण आलं आहे. तर खरं म्हणजे आज आपल्याकडे अप्पू मावशी आली आहे, नित्याची दादा आला आहे, मोठी मावशी आली आहे आणि ही बघा नित्या. नित्या, happy birthday. कोणाचा बर्थडे आज? आज नित्या किती वर्षाची झाली? 2 4 इयर्सची ना? हाय दादा.
हाय.
कधी आलायस तू?
मी काल आलाय.
काल आलाय. तर आता सगळे झोपलेले आहेत, तर नित्या माझ्यासोबत लवकर उठली आहे, माझी आई पण उठली आहे, आई पण आली आहे माझी, बाबा पण आलेले आहेत. सो आज आईने नाश्त्यासाठी एक छान मेनू करून आणलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता आपण ब्रश वगैरे करून घेऊया आणि भेटूया नंतर.
तर हे बघा, माझ्या मम्मीने आणले होते चिकन पॅटीस. तर ते फक्त फ्राय करायचे होते, ती घरून सर्व रेडी करून आणली होती. तर आम्ही मस्तपैकी गरम गरम चहा, पॅटीस आणि ब्रेडचा नाश्ता करायला बसलो होतो. हे बघा, खूप सुंदर आणि खूप यम्मी, खूप छान बनवते माझी मम्मा. तर चला, कापण्या अगोदर नित्या करून देते सर्वांची ओळख.
आज काय आहे? कोण कोण आलं दाखव, जवळ जाऊन दाखव ना. हा, ही कोण आहे? हा हा हा, ते आजो. हा कोण आहे? कोणाचा चाचू आहे? हा, आणि हा ते कोण आहे? हे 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 कोण आहेत? तुझे पप्पा आहेत. आणि हे बोल लवकर नीट. मावशांजी. हा कोण आहे? हा वरद दादा. आणि हा चाचू. आणि ही कोण आहे? कोणाची ग? आणि ही कोणाची? माझी. माझी ना. आणि मी कोण आहे? मम्मा. चल केक काप, चल आता. जाऊ दे, पड जाऊ दे, कटकट जाऊ दे, मात जाऊ दे, किरकिर जाऊ दे. अगं विचार तिला.
नीट उभी राहा बाबू, नीट उभी राहा.
अगं पण कोणत्या पण कारणावरून, कारणच नाही ना.
आता बाबाच्या कुठल्या तरी मठात
तो बंडा बोलला तर तिकडे दर्गा तिकडे जायला लागणार.
जोडपून आणून सांग.
त्या दिवशी आई येणार होता ना तिला.
<laughs>
ए मावशी, व्हिडिओ करते. नीट बरं जरा.
स्माईल दे ना, ते येणार नाही त्याच्यात. टीचर बघते तुझी.
नाही बघत.
त्याला शाळेत ओळखतात, त्या दिवशी डान्स शाळेला तेव्हा तू सांगितलं नाही आधी काकीला.
हे ते थांब लागेल.
हे ती खिडकी उघडी आहे वाटतं.
नाही नाही, गॅप मधनं हवा येते.
नाही, हे बाहेर
एसी चालू आहे.
इथे बघ सोनू, इथे बघ पटकन.
गॅप आहे ना मध्ये.
गॅप मधनं हवा येते.
केव्हाच मच्छर ते ते ना खिडकी लावली ना का पडदा लावत जा, तर मग येणार नाही.
साईड.
नाही, आता नाही तर डायरेक्ट खिडकीची छोटी जाळी लावून टाकायची पूर्ण बाहेर.
हा, मनस्वीने लावली तशी.
मग ती मच्छर नाही. मग खुली ठेवली तरी काय नाही.
ए साईडला.
आम्ही पूर्ण स्लायडिंग लावले.
आणि थोडस मागे उभे राहा हा, लावणार तेव्हा.
या विंडो सारखी पूर्ण नेटची स्लायडिंग.
काय?
इथे बघ.
बाकीची साडी मस्त आहे. कितीला घेतली?
हवीच.
ए साईड.
ते शूटिंग चालू आहे, तू काय उड्या बिड्या मारू नको, पहिलं सांगतो.
हा, मग तुम्ही खराब दिसतील सर्वजण.
हा
तरी पण तू उद्या मारेल.
हा, सांगितलं का वेगळंच करते.
काय देणार आहे अरे पसंत पण आहे, पण कशाला आणला गं? छान आहे बघ. पसंत नाही, मेन म्हणजे आहे छान आहे.
सर्वांनी टिक्का लावला की नाही? आला.
हा, कोणी आणला? आता तू गेली.
ए मुरुजू.
सर्वांना गेलं काय सांग.
पण वरद, तू खालीच कशाला बघतो?
डोळ्यात गेली फुलं.
वर बघ जरा.
वरद दादा त्यांच्यामध्ये मोठा आहे ना.
वरदची खूप वाढलं तू काळी आहे, तुझं काय नाही.
तुझ्या नाकात.
Happy birthday to you.
हे घे. आपला पण
तू भरव ना नित्याला, भरव.
त्याला भरव की थोडासा एक
तुम्ही बरोबर.
एकमेकांना भरवा.
पण केक कट करून दे त्याला.
हे घे, हे घे, हात घे.
बाबाचे व्हिडिओ पकड, मी भरवते. ए रियू, रियू बघतोय.
आणि तोंडाला लावा.
आई काय?
हा, त्यातलाच भरव.
मामा.
हो ना?
ती बरी घातलं तिने एक सांग.
पप्पा.
ए काय बाप्पा, अरे स्किन चांगली होते त्याने.
नको का?
काय
अगं नित्या, तू पाया पडते का काय? अरे देवा, बापरे.
ते केक कापताय ना, त्यांना वेळ कटे.
ए त्याचं कशाला पडला? अगं तो मामा आहे तुझा.
इथे इथे नाही नाही माझा
ह्यानी नाही पडायचा, ह्यानी आमचा नाही पडायचा. पप्पांचा, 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 मावशांजींचा, मावशांजींचा, मावशांजींचा. सोनू नाही नाही, ये ओपन कर.
बाबू.
ए, काय करतोय? काढ लवकर. काढताना येला. हे पाय खाली. अरे, काय म्हणजे पाय?
ते काढू नको, ते नको काढू.
हे खालून टाक.
आईनी बनवलंय.
काय खालून? हे काढ.
ए मनू, मनू.
ते काय अशी होती, पण ती जरा पडली ना, ते वरचं ते झाकणापासून तुटलं.
कवर होतं त्याला मस्त.
त्यामुळे ते वरती हे करावं लागलं.
आता बाहेर काढून ठेव आणि जरा मी पिशवी आणली, पिशवी घालणार तिकडे.
तुझ्या हाईट एवढी आहे ग नित्या.
आई, आई, हे ते काढ. आई, गणपती ठेवू त्याच्यावर पण.
नाही, खेळण्यासाठी नाही.
ही हाईट एवढीच आहे.
हा ए सोनू, नित्या कशी आहे ग डॉल?
ही खेळण्यासाठी नाही.
आईला सांग thank you, सांग thank you ना. वाव, मस्त आहे.
आ, सर्वांनी डोळे दिले.
बाबू, सोनू काय आहे बाबू?
तुला केसवाली पाहिजे होती ना? ही बघ केसवाली.
केस दाखव केवले. बापरे, बांधायला दिले तुला. कशी आहे ग? दाखव तुझी डॉल, दाखव डॉल दाखव. वाव, आता मम्माची केस नाही घ्यायची हा.
आता गंगावर आणि
सांग अपू मावशीला thank you सांग ना.
दे साईडला.
तू हा ड्रेस घातलाय तो कोणी आणलाय? कोणी? चाचूने ना आणि काकीने ना. Thank you सांग. ही कोणी आणली? दादाने. दादाला thank you सांग.
ही ड्रेस माझ्या आत्याने आणलाय. माधवी आणते, thank you.
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी बड्डे झाल्यानंतर गिफ्ट घ्यायला काय आली आहे, कारण की खरं म्हणजे मी सांगितलं होतं की नित्या तुला अपू मावशी रिंग आणणार आहे आणि तिला ब्लॉक्स हवे होते. पण झालेलं असं की अपू मावशीने ऑलरेडी गिफ्ट घेतलेलं होतं आणि तिला नेमका केक कटिंगच्या वेळेला ते लक्षात आलं तर ती खूप रडत होती. म्हणून मग मी आणि यतीन तिचा बड्डे दुपारी झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही बोईसर स्टेशनला आलो होतो आणि तिच्यासाठी मग हे गिफ्ट घेतलं आणि आता आम्ही चाललो आहेत मनवईकडे. तर तुम्हाला सांगितलं तसं ही आली होती मनवईकडे आणि ती झोपली होती. मी दाखवते, अजून ती झोपलेलीच आहे. तर चला ती बघूया कशी रिॲक्ट करते आपलं गिफ्ट बघून. सोनू, हे बच्चा उठा, चला गिफ्ट. गिफ्ट काय पाहिजे होतं? कोण रडत होतं? काय आहे? चल दाखवते. चला उठा, ये फास्ट, कम कम नको आहे. चला तू दादाकडे आहे आणि आपण कुठे आहे? दादाकडे आहे. चल ये लवकर फास्ट.
काय दिले? रिंग.
करून दाखव बरा. मी केलेला तसा.
त्याला जॉईन.
मागवले वाटते.
नित्या सर्व गिफ्ट पाहून फार खुश झाली आणि आम्हालाही बरं वाटलं. दुपारीच बड्डे गेला, त्याच्यामुळे संध्याकाळचा वेळ एकदम मोकळा भेटला होता. चला तर मग, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.